नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मृण्मयी कबीरला म्हणत असते, अरे कबीर, कॉलेजमध्ये फंक्शन आहे ना, मग आपल्याला जायचं आहे की नाही? मग आपण संध्याकाळी जाऊया बरं. तेव्हा कबीर बोलतो, मृण्मयी आज कसं जमेल बरं मला येता येईल? तूच सांग बरं, आज गुंजाला डिस्चार्ज मिळणार आहे, मग मला येऊन कसे जमेल? तेव्हा मृण्मयी म्हणते, हॉस्पिटलचा असं काही नियम थोडाच आहे की गुंजाला सोडायला कबीर सरपोतदारच पाहिजे म्हणून, दुसरं कोणीही चालेल ना. आणि कॉलेजसाठी आहे बरं का मात्र. कबीर तुला आनंद नाही झाला का? आपल्याला जायचं आहे ना बाहेर, खूप दिवसांनी भेटतोय ना आता आपण. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी ऐक, एकदा का गुंजा घरी आली ना मग तू जिथे म्हणशील तिथे यायला मी तयार आहे. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, अरे पण मॅरिड कपल आहोत ना आपण, मग आपल्या घरातलं कोणीही जाईल ना, सर्वजण हुशार आहेत आपल्या घरात, आणि तसंही हॉस्पिटलमध्ये काय फक्त सोडून तर आणायचं आहे गुंजाला. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ, हॉस्पिटलमध्ये खूप काही कागदपत्रे करावी लागतात, खूप कामं असतात, त्यामुळे मी लागणार आहे तिथे. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर आता ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला तुझ्यासमोर हात पसरावे लागतात, आजकाल तुझ्याकडे आहे तो वेळ गुंजाच्या नावी केलाय तू फक्त. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी मला माफ कर, मी गुंजाच्या डिस्चार्ज मिळाल्याशिवाय मी कुठे येणार नाही. अगं गुंजाला मी ॲडमिट केलं आहे आणि तिच्या फॉर्मवरती रिलेशनशिप म्हणून माझं नाव आहे, त्यामुळे मी पाहिजे ना तिला सोडण्याच्या वेळेस, आणि या वेळेला जास्त गरज गुंजाला माझी आहे, त्यामुळे प्लीज मला तिथे जावंच लागेल, मी तुझ्याबरोबर नाही येऊ शकत आणि I hope तू मला समजून घेशील, येतो मी. असे म्हणून आता कबीर तिथून निघून जातो. मृण्मयी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण तरीही तो थांबत नाही. आता मृण्मयी त्या गुंजाच्या मंगळसूत्राकडे बघत असते आणि मनाशीच म्हणते, कबीर तुझं आणि गुंजाचं नातं एकदम घट्ट होत चाललंय, मला काहीतरी करावंच लागेल. त्यानंतर इकडे हॉस्पिटलमध्ये सिस्टर गुंजाला सुई टोचत असतात. तेव्हा गुंजा म्हणते, अहो सिस्टर मावशी बस झालं की आता, मला ना एकदम असं पैलवान असल्यासारखं वाटायला लागलंय, किती टोचतायत, बस की आता. तेव्हा सिस्टर बोलतात, अगं पाहिलंय मी, तू खरंच ना ढगाला हात लावून आली, पैलवानच आहे तू, कुणासाठी आली काय माहिती. तेव्हा गुंजा साहेबाकडे बघून मनाशीच म्हणते, मी माझी निघाली होते पण कोणीतरी हात धरून ठेवला होता, त्यामुळे यावंच लागलं. तेव्हा गुंजा लगेच कबीरला बोलते, साहेबा या सिस्टर मावशीला सांगा ना हो, किती टोचताय त्या, बास की आता. तेव्हा नर्स म्हणते, 2 दिवस ना अशी गुपचूप पडली होती, आज इतकी बडबड करते ना सकाळपासून, मला ना कळतच नाही, माझे फार कान दुखायला लागले, पण हिचं तोंड कसं दुखत नाही, कसे सांभाळता तुम्ही हिला, कळत नाही रे बाबा. तेव्हा कबीर म्हणतो, सांगू का कसं सांभाळतो? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा तुम्ही पण ना. मग कबीर सिस्टरला विचारतो, डिस्चार्ज आजच मिळणार आहे ना? तेव्हा त्या म्हणतात हो.
तर इथे आता कबीर डबा उघडतो आणि म्हणतो, आई आणि काकू आलता तेव्हा का जेवली नाही? गोळ्या घ्यायच्या की नाही? जेवण करायला पाहिजे, चल बरं जेवण करून घे. तेव्हा गुंजा लगेच जेवायला लागते, पण तिच्या हाताला धक्का लागतो, त्यामुळे तिला जेवण करता येत नाही. कबीर म्हणतो, मग अशी जेवली असती तर आईने भरवलं असतं. मग गुंजा म्हणते, माझं नशीब पण असंच आहे, दात आहे तर चणा नाही. तेव्हा कबीर म्हणतो, चणा तुला पचणार पण नाही, धर घे जेवून. मग आता कबीर स्वतःच्या हाताने तिला भरवत असतो. तेव्हा कबीरला आठवतं की मृण्मयी त्याला खूप काही बोललेली असते. गुंजा म्हणते, साहेबा कुणाशी भांडून आलाय का तुम्ही? कबीर म्हणतो, नाही नाही, तुला काय करायचंय, तू पटापट जेवून घे, गोळ्या घ्यायच्या की नाही? आणि लगेच गुंजाला ठसका जातो. तेव्हा कबीर म्हणतो, सावकाश सावकाश, एवढी घाई नाहीये, घरी जायचंच आहे आपल्याला. जा, तुला एक सांगतो, सगळे खूप आनंदात आहे, कारण आज तू घरी येणार आहे म्हणून सर्वजण खूपच खुश आहे. तेव्हा गुंजा म्हणते, सॉरी साहेबा, तुम्ही ठरवल्याप्रमाणे काय बी झालं नाही, आज आपण वेगवेगळे पाहिजे होतो, पण खरंच माझ्या मनात असं काय बी नव्हतं, मी खरंच तुमच्या आयुष्यात पुन्हा कशी आले ना मलाच माझं कळलं नाही. तेव्हा कबीर म्हणतो, तू गुपचूप जेवण करून घे, तुझी यात काही चूक नाहीये, नियतीच्या मनातच नाहीये आपण दोघे वेगळे असावं ते. आता गुंजा कबीरला विचारते, पण साहेबा कुठल्या नात्याने तुम्ही घरी घेऊन जाणार आहात मला? तेव्हा कबीर म्हणतो, आपलं हे नातं या दुनियेला कधीच कळणार नाही, त्यामुळे आपल्यातलं नातं काय आहे हे जाणून कोणीही घेणार नाही. तू आता गुपचूप जेवण करून घे बरं, आपल्याला घरी जायचंय की नाही, जास्त बडबड करू नको. असे म्हणून आता कबीर गुंजाला जेवण भरवत असतो. त्यानंतर इथे घरी गुंजाच्या स्वागताची तयारी चालू असते. तेव्हा वहिनी म्हणतात, मधू, औक्षणाची सगळी तयारी झाली आहे बरं का, आता गुंजा मॅडम आल्या ना की जंगी स्वागत तयार झालंच म्हणायचं, सगळं काही तयार झालेलं आहे. तेव्हा लगेच मृण्मयी येते आणि म्हणते, आतू किती छान गोड वास आलाय ना शिऱ्याचा, माझा फेवरेट आहे बरं का तो शिरा. तेव्हा वहिनी म्हणतात, तुझा फेवरेट असेल ग, पण आज तो गुंजासाठी स्पेशल आहे, त्यामुळे तुला लगेच मिळणार नाही बरं का. मृण्मयी म्हणते, हो, गुंजाचं स्वागत झालंच पाहिजे, कारण तिने कबीरचा जीव वाचवलाय ना. तेव्हा मृण्मयी मनाशीच म्हणते, आज गुंजाचा मला कितीही राग येत असला तरी तिचं स्वागत करावंच लागेल, कारण कबीरचा जीव वाचवला. तेवढ्यात मायाचा फोन येतो. मृण्मयी म्हणते, मम्मा बोल ना. माया म्हणते, अगं गेले की नाही फेस्टिवलला, मला फोटो पण नाही पाठवले. तेव्हा मृण्मयी बोलते, नाही गेलो अगं आम्ही, नाही जमलं. माया म्हणते, काय, मी तुला सांगितलं होतं ना कबीरशी बोलायला, तरीही तू जमवलं नाही. तेव्हा लगेच माया तिला ओरडून सांगते, तू सिद्ध केलंय की नाही तू तुझ्या नवऱ्याला हातात ठेवू शकत नाही, आणि कबीरनेही पुन्हा एकदा सिद्ध केलंय की तू त्याची प्रायोरिटी नाही आहे म्हणून. मृण्मयी, एक गोष्ट लक्षात ठेव, लग्नात नवऱ्या नवरीने हातात हात दिलेला असतो, पण नवऱ्याचा हात जर हातातून निसटून द्यायचा नसेल ना तर बायकोला हात घट्ट पकडून ठेवावा लागतो. एक गोष्ट लक्षात ठेव तू एवढी. मला नाही वाटत तुला हे जमणार आहे म्हणून. आणि तुझा तो बाबा तोही त्या गुंजाच्या स्वागतासाठी तिला भेटण्यासाठी उड्यात मारत निघालाय, त्यामुळे मीच येते घरी. तेव्हा मृण्मयी म्हणते, हे बघ मम्मा तू माझं ऐक. मात्र माया फोन ठेवते. तेव्हा मृण्मयीलाही मायाचे ते बोलणे आठवत असते. त्यानंतर इथे आता गुंजा आणि कबीर घरी आलेले असतात. तेव्हा गुंजा घरी आल्यानंतर घराकडे डोळे भरून बघत असते आणि घर सोडून जाताना ते सर्व क्षण तिला आठवत असतात. तेव्हा ती घराकडे एकटक बघत असते आणि पायरीवर तिचा पाय अडखळतो. तेव्हा लगेच कबीर तिचा हात पकडतो आणि म्हणतो, गुंजा हळू, काही घाई नाही आपल्याला, हळूहळू चल. मग आता कबीर गुंजाचा हात हातात घेतो आणि हळूहळू तिला पायऱ्यांवरतून घरात घेऊन चाललेला असतो. तेवढ्यात मृण्मयी दरवाजात येते आणि त्या दोघांकडे बघते तर कबीर आणि गुंजाने हातात हात धरलेला असतो. हे बघून मृण्मयीला खूपच वाईट वाटते. ती खूप रागाने कबीरकडे बघत असते. तेवढ्यात गुंजाचं लक्ष मृण्मयीकडे जातं. मग लगेच मृण्मयी खूपच भडकलेली असते. आता गुंजा लगेच कबीरकडे बघते. कबीरलाही लक्षात येतं की मृण्मयीला आपल्या दोघांना असं बघून खूप राग आलेला आहे. तो लगेच गुंजाचा हात सोडून देतो. तेवढ्यात रेशीम धावतच येते आणि म्हणते, गुंजा आलीस तू, थांब तिथेच थांब. लगेच ती सर्वांना आवाज देऊन बोलावून घेते. कविता बोलते, गुंजा कशी आहे तू, बरी आहेस ना? तेव्हा सुबोध म्हणतो, फायनली आपल्या घराची शान परत आली. लगेच काका बोलतात, हो गुंजा पोर तू कुठे दिसत नव्हती ना, घर असं सुनं पडलं होतं. तेव्हा गुंजा विचारते, पोरं कुठं हाय, दिसत नाही? तेव्हा सुबोध म्हणतो, चेटकीण येणार म्हणून घाबरून शाळेत निघून गेलीत मुलं. आता सर्वजण खूप जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच मधू येते आणि म्हणते, चला चला चला, बाजूला व्हा बाजूला व्हा. आता मधू गुंजाची दृष्ट काढते. गुंजाला हे सर्व बघून खूपच आनंद झालेला असतो, कारण खूप कौतुकाने सर्वांनी तिचे स्वागत केलेले असते. मग आता लगेच मधू गुंजाचा औक्षण करते. इथे मात्र मृण्मयी खूपच रागाने कबीरकडे बघत असते. कबीरही आता गुंजाच्या चेहऱ्याकडे बघत असतो. आता ते दोघेही एकमेकांकडे बघतात. तेव्हा मात्र मृण्मयीला नक्कीच काहीतरी शंका येत असते. मग लगेच वहिनी गुंजाला विचारतात, गुंजा कशी आहे, बरी आहेस ना तू? तेव्हा गुंजा बोलते, हो काकू आता मी बरी आहे. रेशीम म्हणते, ए मृण्मयी तुला नाही औक्षण करायचं का? सर्वांनी केले, चल ना तू पण. मृण्मयी मात्र काही न बोलता शांत उभी असते. तेव्हा मधू म्हणते, अगं मृण्मयी कर ना तू पण औक्षण. आता मृण्मयी समोर येते आणि गुंजाचं औक्षण करत असते. मात्र ती कबीरकडे सारखी रागारागाने बघत असते. तेव्हा लगेच गुंजा मनाशी बोलते, देवी आई एकदा या घराचा उंबरा ओलांडला होता तेव्हा या घरात नवरी म्हणून आले होते, पण आता पुन्हा कोणत्या नात्याने या घरात येऊ, मला ना काही सुचतच नाहीये. आता लगेच वहिनी बोलतात, अगं मधू शिरा कुणासाठी केलाय, गुंजासाठी, मग कधी भरवणार आहे तिला? तेव्हा मधू म्हणते, अहो वहिनी असं काय दरवाजात भरवायचं का, आधी गुंजाला घरात येऊ दे, तिला शांत बसू दे, मग मी माझ्या हाताने वाटीभर शिरा भरवणार आहे तिला. आणि चला बरं पटकन, आता किती वेळ असं दारात उभी राहणार आहे, चला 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 आतमध्ये या. असे म्हणून आता सर्वजण गुंजाला आतमध्ये घेऊन येतात आणि खुर्चीवर बसवतात. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, गुंजा welcome, या घरात तुझं welcome आहे बरं का.
मग लगेच मधू म्हणते, आमच्याकडे ना असं आळणी welcome करत नाही बरं का गुंजा, मस्त हस बरं. आता हे बघ, तुझ्यासाठी गोड शिरा बनवलाय, या शिऱ्यासारखं तुझं आयुष्य कायम गोड असू देत, असे म्हणून आता गुंजाला शिरा भरवते. तेवढ्यात माया मामी आणि सर्वेश मामा दरवाजात आलेले असतात. माया आता जोरजोरात टाळ्या वाजवू लागते. मधू म्हणते, रे दादा वहिनी तुम्ही या ना, या आतमध्ये बसा बरं, इथे या. तेव्हा माया म्हणते, आम्ही इथे बसायला नाही आलोय, कुणाच्याच घरात मोलकरणीचे एवढे लाड होताना आम्ही बघितलं नाही. आणि काय ग मृण्मयी, तुझं घर तर फारच पुढे गेलंय, तू या घरची मालकीण आहेस ना, मग तू या घरात आल्यापासून किती वेळा या लोकांनी तुला गोड भरवलंय सांग बरं पटकन. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आमच्या घरात निमित्ताशिवाय गोड भरवत नाही आणि गोड भरवायला काय मालकीनच पाहिजे असं काही ठरवलेलं नाही आम्ही. आता मात्र मृण्मयीला कबीरचा खूप राग येतो. तेव्हा ती जोरात ओरडते आणि म्हणते, कबीर माझी मम्मा माझ्याशी बोलते, त्यामुळे तू का मध्ये पडतोयस आणि गुंजाची बाजू घेऊन का बोलतोयस तू एवढा? तेव्हा लगेच माया म्हणते, हो कुठल्या नाताने बाजू घेतोय आधी ते सांगतो आम्हाला आणि मग बोल. कबीर म्हणतो, हो आहे, गुंजात आणि माझ्यात नातं आहे, ह्या जगातलं सगळ्यात सुंदर नातं आमच्यात आहे. आता मात्र हे ऐकून मृण्मयीला खूपच राग येतो. ती खूप रागाने कबीरकडे बघत असते, तर गुंजा एकदम प्रेमाने कबीरकडे बघत असते, कारण आज सर्वांसमोर कबीर तिच्याबरोबर नातं आहे हे सांगत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये कबीर सर्वांना सांगतो की माया मामीने गुप्तहेर पाठवला होता डोंगरवाडीला गुंजा आणि माझ्या पाठीमागे काय बातमी आहे हे कळवण्यासाठी. तेव्हा लगेच हे ऐकून सर्वेशला खूप राग येतो. सर्वेश म्हणतो, हट माया, काय करतेस तू? तेव्हा माया म्हणते, हो तुझा जावई ही तुझ्याच पावलावर पाऊल ठेवून चाललाय आणि मी काय बघत राहू का? आता मात्र सर्वेशला खूपच राग येतो. सर्वेश आता सर्वांसमोर मायाच्या खाडकन कानामागे ठेवून देतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहा.